THANE मनपा हद्दीतील वाढती लोकसंख्या असलेल्या दिवा शहरात फेरीवाल्यांमुळे वाहनचालक व पादचाऱ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. संपूर्ण शहरातील फुटपाथ फेरीवाल्यांनी आपले व्यापले असून दरवेळी वाहतूक कोंडी होऊन नागरिक जीव मुठीत घेऊन रस्त्यावरून पायवाट काढत घर गाठत असतात. याबाबत अनेक तक्रारी THANE महापालिका अंतर्गत दिवा प्रभाग समिती कार्यालयात प्राप्त झाल्यामुळे अखेर याची गंभीर दखल घेत सहाय्यक आयुक्त अक्षय गुडधे यांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. स्वतः सहाय्यक आयुक्त अतिक्रमण विभागाच्या टीमसह दिवा स्टेशन रोड ते मुंब्रादेवी कॉलनी येथील रस्त्यावर येऊन कारवाई सुरू केली. संध्याकाळी सहा वाजता सुरू केलेली कारवाई रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू होती. या कारवाईत अडथळा निर्माण करणाऱ्या एका फेरीवाल्यावर मुंब्रा पोलीस स्टेशन अंतर्गत दिवा पोलीस चौकीत भादवी कलम एकशे चौऱ्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिव्यातील रस्त्यावर अनधिकृतपणे रस्ता व फुटपाथवर आक्रमण करणाऱ्या फेरीवाल्याविरोधात यापुढे कडक कारवाई करण्यात येणार असून Diva station road, Agasan road, Diva Chowk, Dativali road, Mumbradevi colony तसेच साबेगाव रस्त्यावरील अनधिकृत फेरीवाले तसेच पदपथावरील अतिक्रमणे कायमस्वरूपी हटवण्यात येतील. तसेच पदपथावर जर फेरीवाल्यांनी हातगाडी किंवा कोणतेही अतिक्रमण केल्यास जागच्या जागी ठोस कारवाई करण्यात येईल व सन दोन हजार तेराच्या टी व्ही सी समितीच्या नियमानुसार धोरण आखले जाईल, असे दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे यांनी शहरनामाशी बोलताना स्पष्ट केले आहे. प्रतिनिधी संतोष पडवळ, THANE, दिवा.